मित्रांनो, जगातील सर्वात सोपी गोष्ट कोणती आहे माहिती आहे? सर्वात सोपी गोष्ट ही आहे की एखाद्या गोष्टीच्या संदर्भात आपल्या हातात कुठलाही पुरावा नसताना, कुठलाही संदर्भ नसताना एखाद्यावरती आरोप करणं, टीका करणं ही जगातली अत्यंत सोपी गोष्ट आहे. आणि जगात सर्वात अवघड गोष्ट कुठली आहे तर एखादा खोटा आरोप हा तितक्याच ताकदीनं तो आरोप पटवून देणं किंवा पुराव्यानिशी सिद्ध करणं. आज आपल्या Mahaenews च्या फॅक्ट चेकमध्ये मी आपल्यासमोर असा एक विषय मांडणार आहे की हा विषय आहे एका आरोपाचा, जो एका नामांकित दैनिकातून करण्यात आलेला आहे. आणि कुठंतरी असं वाटतं मित्रांनो की आरोप प्रत्यारोप हे राजकारणामध्ये याच्यामध्ये होत राहतात, त्याला पर्याय नाही. पण ज्यावेळेस असे आरोप हे अत्यंत दर्जेदार अशा दैनिकातून किंवा माध्यमांमधून जर व्हायला लागले आणि त्याला कुठलाही बेस नसला तर मात्र अशा मोठ्या नामांकित दैनिकांवरती नाराजी जनसामान्यांमधून दिसू लागते. तर आज आपण बोलणार आहोत Mahaenews मध्ये अशाच एका आरोपाबद्दल आणि त्या आरोपाच्या फॅक्ट्सबद्दल देखील. नमस्कार, मी अविनाश आदक, आपण पाहतात Mahaenews फॅक्ट चेक. मित्रांनो, आजच्या आपल्या फॅक्ट चेकमध्ये मी ही एक सर्वात आधी बातमी दाखवतो आपणाला आणि ही बातमी आहे दैनिक लोकसत्तामध्ये संपादकीयमध्ये छापून आलेली, दिनांक 4 जून 2025 रोजी. या बातमीमध्ये संपादकीय सदरामध्ये दैनिक लोकसत्ताने छापलंय की महाराष्ट्राच्या फसवणुकीत भाजपा अव्वल. आता भारतीय जनता पक्षावरती थेट केलेला हा आरोप, संपादकीयमधून केलेला हा आरोप नक्की कुणी केला तर संपादकीयसाठी लिखाण केलंय ॲडव्होकेट हर्षल प्रधान, जे एक राजकीय पदाधिकारी आहेत, ते प्रवक्ते आहेत आणि जनसंपर्क प्रमुखही आहेत शिवसेना उबाठा गटाचे. तर स्वाभाविक आहे शिवसेना उबाठा गटाचे ते प्रवक्ते आणि जनसंपर्क प्रमुख आहेत ॲडव्होकेट हर्षल प्रधान, तर ते भाजपवरती बेछूट आरोप करणं स्वाभाविक आहे, कारण भाजप त्यांचा राजकीय विरोधक आहे. आणि या बातमीमध्ये कुठेही कुठलाही संदर्भ दिलेला नाही, फक्त आणि फक्त बेछूट आरोप या संपादकीयच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा यामध्ये मला हा मांडायचा आहे की दैनिक लोकसत्तासारख्या अत्यंत विश्वसनीय, अत्यंत नामांकित अशा दैनिकामध्ये ज्यावेळेस संपादकीय सदरामध्ये असे बिनबुडाचे जर संदर्भहीन असे लेख जर छापून यायला लागले तर मात्र लोकांचा संपादकीय वाचण्यावरचा किंवा नामांकित दैनिक वाचण्यावरचा सुद्धा विश्वास उडेल असं मला वाटतं. आता हे का म्हणतोय मी हेही आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्राच्या फसवणुकीत भाजपा अव्वल असा जो आरोप या ॲडव्होकेट हर्षल प्रधान, शिवसेना उबाठा गटाचे ते पदाधिकारी आहेत, त्यांनी केला आहे. या संदर्भातली खरी वस्तुस्थिती काय हे आपण जाणून घेऊ. यांनी या आरोपांमध्ये काय मुख्य आरोप केलेत आणि ते आरोप किती खरे किती खोटे हे आपण सर्वात पहिल्यांदा जाणून घेऊ. मित्रांनो, या संपादकीयमध्ये सदरामध्ये मुख्य आरोप हा करण्यात आलेला आहे की महाराष्ट्रात भाजपने गुंतवणुकीचे मोठमोठे आकडे मिरवलेत, तेवढी ती प्रत्यक्षात गुंतवणूक झालेली नाही आहे, असा हा एक महत्त्वाचा आरोप ह्या संपादकीयमध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या आरोपांसंदर्भातली माहिती एकूण देण्याच्या पूर्वी मी दैनिक लोकसत्ताचाच एक संदर्भ आपणाला देतो. ही बातमी आहे, ही संपादकीयची बातमी आहे 4 जून 2025ची, ज्यामध्ये हा आरोप करण्यात आलेला आहे. आणि ही बातमी आहे त्याच्या 5 दिवसांपूर्वीची, जी दैनिक लोकसत्तामध्ये छापून आलेली आहे. आणि हे खरंच म्हणजे विचार करण्यासारखं आहे. मी दोन्ही गोष्टी आपल्यासमोर स्क्रीनवरती दिसतील आणि या माझ्याकडे दोन्ही बातम्या आणि एक संपादकीय सदर आहे. या बातमीमध्ये 5 दिवसापूर्वी म्हणजेच 30 मे 2025 रोजी दैनिक लोकसत्ताने छापलंय की परदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र अव्वल, देशातील 40% ओघ राज्याकडे, कर्नाटक दुसऱ्या स्थानावरती. अशा पद्धतीने देशाच्या एकूण गुंतवणुकीत महाराष्ट्र राज्य सर्वात अव्वल आहे, अशी बातमी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संदर्भाने ही बातमी त्यांनी दिलेली आहे. यामध्ये स्पष्टपणे दैनिक लोकसत्ता असं म्हणतंय की राज्यात येणारे उद्योग शेजारील गुजरात पळवत असल्याचा आरोप होत असतानाच परदेशी गुंतवणुकीतील आपले स्थान महाराष्ट्रानं कायम राखलंय. गेल्या आर्थिक वर्षात देशात आलेल्या एकूण गुंतवणुकीपैकी एकूण 1,64,875 कोटी रुपयांची विक्रमी परकीय गुंतवणूक राज्यात आली असून ती देशातील एकूण गुंतवणुकीच्या 40% आहे, असं या 5 दिवसापूर्वीच्या 30 मे रोजीच्या बातमीमध्ये दैनिक लोकसत्ता म्हणतंय की देशातली जी सर्व काही गुंतवणूक आहे त्या गुंतवणुकीचा 40% हिस्सा हा महाराष्ट्राचा आहे. आणि त्यानंतर केवळ 5 दिवसामध्ये असे राजकीय पक्षाचे पदाधिकारी अशा पद्धतीने बेछूट आरोप ज्यावेळेस करतात त्यावेळेस दैनिक लोकसत्तासारख्या माध्यमांनी देखील या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. शेवटी माध्यम स्वातंत्र्य आहे. या तथाकथित उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्यांनाही त्यांचं मत व्यक्त करण्याचा त्यांना अधिकार आहे, संविधानिक अधिकार आहे. त्यांच्या अधिकाराबद्दल आपल्याला आपलं काही म्हणणं नाही. एक माध्यम म्हणून आपण जी जबाबदारी आपली आहे ती स्वीकारली पाहिजे. यानंतर मित्रांनो, मी दुसरी एक बातमी याच संदर्भामध्ये, म्हणजे ही जी संपादकीयचा हा जो लेख आहे ज्यामध्ये आरोप केलेले आहेत, या आरोपांमध्ये किती तथ्य आहे हे दाखवण्यासाठी मी आपणासमोर मांडतो. दैनिक सकाळची ही बातमी आहे की राज्यात 1,64,000 कोटींची गुंतवणूक अशा पद्धतीची ही एक बातमी, ही बातमी देखील 30 मे रोजीचीच ही बातमी आहे, जी याच विषयाला अनुसरून आहे की महाराष्ट्रामध्ये 1,64,000 कोटींची परकीय गुंतवणूक आपण आणू शकलो आहे आणि त्यामुळं आपलं राज्य देशात अव्वल स्थानी आहे. तर यामध्ये त्यांनी सविस्तर आकडेवारी दिली आहे की एकूण 2024 2025 या वर्षामध्ये राज्यनिहाय गुंतवणूक किती आहे. तर यामध्ये महाराष्ट्र एक नंबरला आहे, महाराष्ट्र सर्वाधिक गुंतवणुकीमध्ये. त्यासोबतच त्यानंतर कर्नाटक 56,030, गुजरात 47,947 कोटी, दिल्ली 51,540 कोटी, तामिळनाडू 31,103 कोटी, हरियाणा 26,600 कोटी, तेलंगणा 25,351 कोटी, राजस्थान 3,170 कोटी, झारखंड 61 कोटी, उत्तर प्रदेश 3,700 कोटी. अशा पद्धतीचा हा आकडेवारी दैनिक सकाळने 30 मे रोजी आपल्या अंकामध्ये छापली आहे. त्यानंतर the economic टाइम्सचा हा एक संदर्भ आहे मित्रांनो, जो की याच बातमी, याच संपादकीयला उत्तर, सडेतोड उत्तर देणारा ठरतो. या बातमीमध्ये स्पष्टपणे असा आरोप करण्यात आलेला आहे की महाराष्ट्रामध्ये जी गुंतवणूक येते ती गुंतवणूक बाहेरच्या राज्यांमध्ये वळवली जाते किंवा स्पेशली गुजरातकडे ती गुंतवणूक वळवली जाते आणि महाराष्ट्राचं त्या माध्यमातून मोठं नुकसान देवेंद्र फडणवीसांच्या सत्ताकाळामध्ये करण्यात आलं, अशा पद्धतीचा आरोप या संपादकीयमध्ये उबाठा गटाच्या प्रतिनिधींनी केलेला आहे. तर त्यालाच उत्तर म्हणून ही एक अडानी एनर्जी सोल्युशन्स च्या संदर्भातली एक बातमी आहे की जी सांगते, the economic टाइम्सची ही बातमी आहे, दिनांक 28 मेची ही बातमी आहे की ज्या बातमीमध्ये असं म्हटलंय की Adani Energy Solutions wins ₹1660 crore green power transmission project in Maharashtra. म्हणजे अडानी एनर्जी सोल्युशन्सने 1660 कोटी रुपये ग्रीन पॉवर ट्रान्समिशन प्रोजेक्टसाठी महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक केली. हे गुंतवणूक होत नाही आहे का? तर हा 100% त्यासाठी एक महत्त्वाचा पुरावा आहे की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर परकीय गुंतवणूक येते. त्याचाच दुसरा एक भाग हा आहे की Tower Adani JV to set up ₹10 lakh $10 billion semiconductor unit in Maharashtra, असं देवेंद्र फडणवीस यांचं एक स्टेटमेंट आहे. ही बातमी छापली आहे बिझनेस स्टँडर्ड्स या इंग्रजी वृत्तपत्राने. या माध्यमातूनही असं स्पष्टपणे दिसतंय की एकूणच महाराष्ट्रामध्ये परकीय गुंतवणूक येते. तर या संदर्भातच सोबतच काही आकडेवारी आपण पाहूया. मध्यंतरीच्या काळामध्ये असे आरोप झाले की महाराष्ट्रात येणारे अनेक प्रोजेक्ट्स ही बाहेरच्या राज्यांमध्ये गेले. तर ही या आरोपांमध्ये किती तथ्य आहे ते आपण जाणून घेऊया. खरं तर 2024मध्ये महाराष्ट्र सरकारनं 23 नवीन औद्योगिक क्लस्टर्सला मंजुरी दिली असून या क्षेत्रांसाठी पायाभूत सेवा सुविधाही सुरुवात करण्यात आलेली आहे. या संदर्भातील बातम्या विविध माध्यमांमध्ये छापून आलेल्या आहेत. त्यासोबतच टोयोटा कंपनी टोयोटा नावाची एका नामांकित वाहन उद्योजक कंपनीसोबत महाराष्ट्राने एक करार केला आहे. याची ही टोयोटाच्या वेबसाईटवरची एक वेबसाईटवरही दिलेली माहिती ही मी आपल्यासमोर मांडतोय. यामध्ये टोयोटाच्या वेबसाईटवरती प्रेस रिलीजमध्ये म्हटलं आहे की Toyota Kirloskar Motor signs MOU with Maharashtra for proposed new investment. यामध्ये स्पष्टपणे आकडेवारीसह टोयोटा किर्लोस्कर अधिकृतपणे सांगतंय की आम्ही महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने महाराष्ट्रावरती विश्वास ठेवून महाराष्ट्र शासनाच्या एकूणच विकसनशील वाटचालीकडे पाहता आम्ही महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट करणार आहोत. तर आता यामध्ये ओव्हरव्ह्यू ऑफ TKM म्हणजे टोयोटा किर्लोस्कर मोटरचा ओव्हरव्ह्यू त्यांनी यामध्ये दिला आहे की त्यांच्या प्रोजेक्टचा नक्की गुंतवणूक कशा प्रकारे असणार आहे. इक्विटी परसेप्शन त्यांनी यामध्ये दिला आहे, ज्यामध्ये टोयोटो मोटर्स जी जपानची कंपनी आहे 89% त्यांची इक्विटी आहे. त्यासोबतच किर्लोस्कर सिस्टीम लिमिटेड जी आपली भारतीय कंपनी आहे त्यांचे 11% इक्विटी आहे. सोबतच नंबर ऑफ एम्प्लॉईज अप्रॉक्सिमेट 6,500 एम्प्लॉईज या दोन्ही कंपन्यांच्या या इंडस्ट्रीमध्ये काम करतात. आता ते महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने त्यांची इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे तर तो इस्टॅब्लिशमेंट त्यांची ऑक्टोबर 1997 सालचा त्यांचा TKMचा पहिला प्लॅन्ट महाराष्ट्रामध्ये त्यांनी इन्व्हेस्ट केलेला आहे. त्यासोबतच येत्या काळातही ते एकूण 3,300 करोड पहिल्या टप्प्यामध्ये आणि त्यानंतर एकूण 16,000 करोड रुपये इन्व्हेस्टमेंट करणार आहेत. अशा पद्धतीची हा MOU जो देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत कंपनीने साईन केलेला आहे, ही त्यांच्या अधिकृत वेबसाईटवरची ही माहिती आहे जी मी आपल्यासमोर मांडतो. यासोबतच एकूण महाराष्ट्रामध्ये होणारी ही सगळी इन्व्हेस्टमेंट ही शासन आपल्या माध्यमातून वेळोवेळी प्रसिद्ध करत असतं, तरीसुद्धा विरोधक, राजकीय विरोधक केवळ आरोप बिनबुडाचे की ज्याला कुठल्याही पद्धतीचा संदर्भ नाही असे आरोप वेळोवेळी शासनावर करत असतं. मी या आपल्यासमोर हे सर्व फॅक्ट्स मांडण्याच्या पाठीमागं कारण एकच आहे की कुठलीही चुकीची माहिती समाजासमोर जाऊ नये, लोकांसमोर जाऊ नये. आज गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्र आपला देशाच्या पातळीवरती एका अव्वल स्थानावरती पोचलेला आहे. नक्कीच नवनवीन इंडस्ट्रीज येत आहेत. आपण आपल्या पिंपरी चिंचवडचंच उदाहरण पाहिलं तर गेल्या काही वर्षांमध्ये आपल्या पिंपरी चिंचवड लगतच्या परिसरामध्ये असेल, चाकण MIDC असेल, भोसरी MIDC असेल, रांजणगाव MIDC असेल, या सर्व भागांचा विकास इंडस्ट्रीच्या संदर्भात तो दृष्टिकोनातून जर पाहिला तर अत्यंत वेगाने झालेला आपण सर्वजण पाहतो. यामध्ये जो संपादकीय दैनिक लोकसत्ताने छापून आणला त्यामध्ये जो आरोप करण्यात आलेला आहे तो असा आरोप आहे की महाराष्ट्र कर्जबाजारी झालेलं राज्य आहे. तर एका दृष्टीनं जर पाहायचं म्हणलं तर हा आरोप पूर्णपणे चुकीचा आहे. 2014 साली महाराष्ट्राची असलेली सिच्युएशन आणि आज 2024 रोजी असलेली महाराष्ट्राची सिच्युएशन, या दोन्ही काळामध्ये महाराष्ट्राचा असलेला GDP आणि आज रोजी महाराष्ट्राचा असलेला GDP, महाराष्ट्रावरती असलेलं एकूण कर्ज, आज रोजी असलेलं एकूण कर्ज याची आकडेवारी जर आपण अत्यंत निस्पृहपणे पाहण्याचा प्रयत्न केला तर या सर्व गोष्टींचा उकल आपल्याला होईल. तर महाराष्ट्र कर्जबाजारी झाला आहे का, तर या ज्या आरोप केलेला आहे त्या आरोपासंदर्भात आपण माहिती जाणून घेऊया. अशी माहिती आहे की वर्ष 2014मध्ये महाराष्ट्राचा GSDP 16.87 lakh कोटी रुपये एवढा होता आणि राज्यावर एकूण कर्ज 2.94 लाख कोटी रुपये एवढं कर्ज होतं 2014मध्ये. आणि एकूण GSDPनुसार कर्जाचा प्रमाण कर्जाचे हे 17.4% एवढे होते. आता आपण 2024ची आकडेवारी पाहूया. 2024मध्ये 2025मध्ये महाराष्ट्राचा GSDP 50 lakh कोटी एवढा आहे. म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये हा GSDP 16.87 lakh कोटींवरून 50 लाख कोटींवर गेलेला आहे आणि राज्यावर एकूण कर्ज 9.32 लाख कोटी म्हणजे 9.32 लाख कोटी आहे. हे राज्यावरती आज रोजी कर्ज आहे. एकूण कर्जाची टक्केवारी आपण पाहिली तर 18.6% एवढं हे आपल्या GSDP आणि कर्जाच्या पर्सेंटेजनुसार हा आकडा येतो. तर राज्याचं उत्पन्न, एकूणच राज्याचं उत्पन्न आणि GSDP आणि कर्जाचा रेशो हा जर पाहिला तर राज्याची अर्थव्यवस्था सध्या स्थिर आहे असं कुठलाही तज्ज्ञ अर्थशास्त्रज्ञ नक्की सांगेल. यासोबतच होतं काय की जे नामांकित माध्यमं असतात अशा माध्यमांचा काही वेळा राजकीय पक्ष अशा पद्धतीने वापर करून घेतात आणि त्या माध्यमातून आपला राजकीय अजेंडा लादण्याचा किंवा राबवण्याचा प्रयत्न केला जातो. जे वाचक आहेत, दैनिक लोकसत्ताचा जो सुज्ञ वाचक आहे त्या वाचकापर्यंत या अशा चुकीच्या संपादकीय लेखांच्या माध्यमातून लोकांची दिशाभूल करण्याचा हा प्रयत्न अनेक दैनिकांमधून अनेक राजकीय पक्ष करत असतात. त्यातलाच हा एक भाग असावा असं आमचं मत आहे. त्यासोबतच मी आणखी काही ॲडिशन माहिती यामध्ये आपल्याला देतो. मुळात कुठलंही राज्य चालवत असताना शासन वाढती अर्थव्यवस्था सोबतच नियंत्रित असलेलं कर्ज, म्हणजे अर्थव्यवस्था एकीकडे वाढली पाहिजे, त्यासोबतच कर्जाची रक्कमही ही नियंत्रित असली पाहिजे, तर त्याला आपण जाऊन सुनियोजितपणे विकास करणं असं म्हणू शकतो, असं राज्यशास्त्रामध्ये शिकवलं जातं. त्यासोबतच मी महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत गेल्या काही वर्षांच्या काळामध्येच महाराष्ट्रामध्ये एकूण पायाभूत प्रकल्प कुठले कुठले आलेत आणि त्यांची अंदाजित किंमत किती आहे ते आपण थोडंसं सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग 701 किलोमीटरचा, ज्यामध्ये 55,000 कोटी रुपये आपल्या पायाभूत प्रकल्पांची अंदाजित किंमत आहे. नागपूर गोवा शक्तिपीठ एक्सप्रेसवे जो 802 किलोमीटरचा आहे, ज्याला 63,600 कोटी रुपये त्याची अंदाजित रक्कम आहे. Mumbai Ahmedabad high speed railway bullet train 1,08,000 कोटी रुपये त्याची अंदाजित रक्कम आहे. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, त्याचा महाराष्ट्रामधील जो भाग येतो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा, त्यामध्ये त्यासाठी 1,03,000 कोटी रुपयांची अंदाजित किंमत मोजावी लागणार आहे. त्यासोबतच Mumbai trans harbour link MTHL 21.8 किलोमीटरचा, ज्यासाठी 17,843 कोटी रुपये आपली अंदाजित किंमत आहे, म्हणजे या प्रोजेक्टची. सोबतच वर्सोवा बांद्रा सी लिंक 17.17 किलोमीटरचा 11,333 कोटी रुपयांचा प्रकल्प आहे. पुणे रिंग रोड 128 किलोमीटरचा, ज्याला 17,412 कोटी रुपये ज्याची लागत आहे. सोबतच विरार अलिबाग मल्टी मॉडल कॉरिडॉर, ज्याला 22,225 कोटी रुपये त्या प्रकल्पाची अंदाजित किंमत आहे. सोबतच मुंबई कोस्टल रोड, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, Mumbai metro line, Thane Borivali underground highway, Thane ring metro प्रकल्प, MIDC रस्ते प्रकल्प, पुणे औद्योगिक क्लस्टर्स, जो पुणे औद्योगिक क्लस्टर्स त्यामध्ये 23 क्लस्टर्स येतात, जे की 271 कोटी रुपये त्यासाठी शासनाचे खर्च होणार आहेत. मिरज कॉर्ड लाईन प्रकल्प 1.73 किलोमीटरचा 129 कोटी रुपये. वाढवण पोर्ट बंदर प्रकल्प हा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, वाढवणचा पोर्ट प्रकल्प, ज्यामधून उद्योग व्यवसायांना, उद्योगधंद्यांना मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे. नुकतंच पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते त्याचं भूमिपूजनही करण्यात आलं. 65,000 कोटी रुपयांचा हा अत्यंत महत्त्वाकांक्षी असा प्रोजेक्ट आहे. तर एकूणच या सर्वाची आकडेवारी जर पाहिली आणि तुलना केली आणि बेरीज केली मित्रांनो, तर या एकूण प्रकल्पाची किंमत आपण पाहिली तर 8.15 लाख कोटी, म्हणजे 8,15,000 कोटीपेक्षा अधिक ही सर्व प्रकल्पांची रक्कम आहे. हे फक्त कागदावर नाही आहे मित्रांनो, हे प्रकल्प बऱ्याच अंशी काही प्रकल्प सुरू झालेत, काही प्रकल्प प्रगतीपथावरती आहेत, काही प्रकल्पांचं भूमिपूजन होऊन काम सुरू झालं आहे, काही प्रकल्प अंतिम टप्प्यात आहेत. अशा पद्धतीचे हे सर्व प्रकल्प मी आपल्यासमोर सांगितले. त्यासोबतच कर्जावरती 9.32 लाख रुपये आपल्याकडे कर्ज आहे, 9.32 लाख रुपये कर्ज आहे, हे फक्त सांगणं एकीकडं, पण ह्या फक्त थोतांड आहेत मित्रांनो. एकूणच आपल्या राज्याचं उत्पन्न पाहता 8.15 कोटी रुपयांचे प्रकल्प आपण जर राबवू शकतो तर 9.32 लाख रुपयांच्या कर्जाचा आकडेवारी त्याच्या जवळपासही कुठे फिरकत नाही. मित्रांनो, ही सर्व माहिती ज्यावेळेस एक माध्यम म्हणून आम्ही तुमच्यासमोर मांडतो त्यासाठी त्यावेळी आमचीही तितकीच जबाबदारी असते की चुकीची माहिती आपल्यासमोर यायला नको, जेणेकरून कुठलंही दिशाभूल नागरिकांची व्हावी. आणि महाराष्ट्र शासन किंवा राज्य सरकार ज्या ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये नवीन गुंतवणूक येत असेल किंवा नवीन इन्व्हेस्टमेंट येत असेल त्या त्यावेळी मीडियाच्या माध्यमातून असेल, स्वतःच्या परिपत्रकांच्या माध्यमातून असेल, ती माहिती आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. एकूणच मित्रांनो, आजच्या या Mahaenews च्या फॅक्ट चेकमधून या एका संपादकीय बातमीच्या, संपादकीय लेखाच्या आधारावरती काही आरोप होते, जे चुकीचे आरोप होते, जे महाराष्ट्राची फसवणूक भारतीय जनता पक्ष करण्यामध्ये अव्वल आहे अशा पद्धतीची जी एक तथ्यहीन म्हणता येईल त्याला, अशा पद्धतीची जी मांडणी होती त्याला आम्ही काही बातम्यांच्याच आधारे, ज्या बातम्या माध्यमांनीच प्रसिद्ध केलेल्या आहेत त्या बातम्यांच्या आधारे आम्ही त्याला उत्तर या माध्यमातून दिलेलं आहे. आपल्या आमच्या Mahaenews च्या फॅक्ट चेकच्या माध्यमातून काय आपल्या प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. येत्या काळामध्ये आमच्याकडून कुठल्या नवीन विषयांची मांडणी व्हावी अशी आपली अपेक्षा आहे त्याही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन, नवीन विषय घेऊन आणि त्या विषयाच्या दोन्ही बाजू जाणून घेण्यासाठी पाहत राहा Mahaenews फॅक्ट चेक. धन्यवाद.